आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने आज post office road, Jawahar road आणि तोफखाना भागात घरोघरी जाऊन प्रचार केला. प्रमुख उपस्थिती: काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश आप्पा सराफ, विनायक भिसे पाटील आणि काँग्रेसचे उमेदवार जुबेर युसुफ शेख या दौऱ्यात सहभागी होते. समस्या: पाणी, रस्ते आणि स्वच्छतेच्या मूलभूत सुविधांची मागील सदस्यांनी कोणतीही कामे केली नाहीत, असा नागरिकांचा रोष आहे. विनायक भिसे यांची टीका: माजी सदस्यांनी फक्त गुत्तेदाऱ्या केल्या, विकासाकडे दुर्लक्ष केले, असा थेट आरोप विनायक भिसे यांनी केला. उमेदवाराची प्रतिक्रिया: उमेदवार जुबेर युसुफ शेख यांनी सत्ताधाऱ्यांच्या मनमानी कारभाराला जनता कंटाळली आहे, त्यांना परिवर्तन हवे आहे, त्यामुळेच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, असे स्पष्ट केले.
Hingoli नगरपालिकेचा प्रचाराची रणधुमाळी चालू झाली त्या दिवसापासून आज आम्ही प्रत्येक दिवशी आम्हाला प्रचाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी भेटत आहे. त्याचं कारण म्हणजे की आज जनता आणि नागरिक ते सर्वसामान्याच्या जे गोष्टी आहेत त्यामुळे खूप त्यांना त्रास होत आहे आणि त्या कारणामुळे आज या सगळ्या गोष्टीला कंटाळून, सत्ताधाऱ्यांच्या या मनमानी कारभाराला कंटाळून जनता ही खूप त्रस्त झालेली आहे. त्यामुळे त्यांना आज परिवर्तनची आवश्यकता वाटते. त्यामुळे आम्हाला ते स्वतःहून उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे.
तुम्ही मागील 10
आपण जर बघितलं असेल तर सर्वसामान्य नागरिकाला एक छोट्या छोट्या गोष्टी लागत लागत आहे. पाण्याचा प्रश्न असो, नाल्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो किंवा आपले छोटे छोटे जे प्रश्न राहतात, पण या छोट्या छोट्या प्रश्नावर आजचे लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हे आतापर्यंत कानाडोळा करत आलेले आणि पाठ दाखवत आलेल्यामुळे आज नागरिक या गोष्टीला तर कंटाळून आम्हाला सांगत आहे की तुम्ही आता हे परिवर्तन, हे छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देऊन आमचं तुम्ही, आम्ही तुमच्या सोबत आहे.
हे बघा, <clears throat> प्रतिसादात जे तुम्ही विचारलं ते अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांच्या मनात नवीन उमेदवाराबद्दल अतिशय आकांक्षा, इच्छा त्यांच्या अशा फार दृढ आहेत. त्यांना असं वाटते की हे नवीन लोक यावं, कारण की जुने उमेदवार हे गुत्तेदारी करतात, स्वतः कॉन्ट्रॅक्टरशिप करतात आणि पैसे कमवण्याच्या माध्यमातून हे काम करतात. म्हणजे राजकारणातून पैसा आणि पैशातून राजकारण हे त्यांचं मूलभूत त्यांचा स्लोगन आहे. परंतु आमचे उमेदवार कुठलेही, आमचे उबाठा असो, राष्ट्रवादी असो, आमचे शरद पवार गटाचे किंवा काँग्रेस असो, या तिन्ही उमेदवारातले कुठलेही उमेदवार जे निवडून येतील ते कुठल्याही प्रकारचा नगर परिषद मध्ये गुत्तेदारी करणार नाही. राहिला प्रश्न तुमचा इथल्या समस्या, बघा सगळ्या गोष्टीच्या मुबलक अशा सुविधा असताना सुद्धा नगरपालिकेमध्ये, परंतु लोक मूलभूत सुविधा ज्या लोकांच्या आहेत त्या मूलभूत सुविधेकडे लक्ष देत नाहीत. घाणीचं साम्राज्य महत्वाचं, जे सगळीकडे तुम्ही पाहून घ्या की सगळीकडे घाण पडलेली आहे, जे प्रामाणिकपणे उचलत नाहीत. दुसरी गोष्ट, <clears throat> माझे वडील असो का आजोबा असो, त्या काळामध्ये दर दुसऱ्या दिवशी का दर जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी नळ यायचे. आता 7 दिवसानंतर बी कधी कधी नळ येत नाही, 10व्या दिवशी नळ येतात. सर्वसामान्य परिवारामध्ये एक टाकी किंवा एक असा प्लास्टिकची टाकी 200 लिटरची किंवा छोटे छोटे 2-3 भांडे असतात, ते जास्तीत जास्त 2 दिवस पाणी पुरते. मग 10 दिवस त्यांनी काय करायला पाहिजे पाण्यासाठी? तर ती हे अतिशय महत्वाची प्रॉब्लेम सगळ्या हे जे भाग आहे इथे सर्व लोकांना अतिशय महत्वाचा प्रॉब्लेम, भेडसावणारा प्रॉब्लेम आहे, त्रासदायक प्रॉब्लेम आहे. स्वच्छता नसल्यामुळे गल्लोगल्ली लेकरं बिमार पडण्याची शक्यता आहे, घरात बिमारी फैलण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या दोन गोष्टी तर अतिशय महत्वाच्या आहेत. लाईटचा पण प्रॉब्लेम आहे, पण तो दुरुस्त तरी करता येते, पण या दोन गोष्टी अति महत्वाच्या असल्यामुळे आम्ही या गोष्टीला जसं आमचं निवडणूक झाली त्याच्यानंतर सुरुवातीला अतिशय तातडीने कामाला लागू.
निवडून आणण्याचा प्रश्न नाही, कारण की जे जुने लोक आहेत त्यांच्या विरुद्ध ह्या जनतेमध्ये खूप रोष आहे, कारण की मागच्या काही काळामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, यावर या लोकांनी कुठलंही काम केलेलं नाही. जसं की आता दादा म्हणल्यासारखं की हे सर्व लोक गुत्तेदार आहेत, हे गुत्तेदारी करतात आणि त्याच्यामुळं हे काही यांचं काही विकासाकडे लक्ष नाही. पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा स्वच्छतेचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जनतेमध्ये जात आहोत. तर जुन्या लोकांनी काम न केल्यामुळं आमच्यासोबत जवळपास आम्ही नवीन लोकांना संधी दिलेली आहे आणि जवळपास सगळे लोक यंग यंग जनरेशनचे लोक आहेत. तर ह्या जुन्या लोकांना बाद करावं असं आम्ही जनतेला काय झालं, आम्ही महाविकास आघाडी आमची एकदम घट्ट आहे आणि कुठल्याही प्रसंगी तोंड द्यायला तयार आहे. परंतु त्या महायुतीमध्ये हे एकमेकावर कुरघोडी करत आहेत, <coughs> शिंदे सेना आणि भाजप हे दोघंही एकमेकावर कुरघोडी करत आहेत, हे दोघंच भांडत आहेत. आणि ज्यावेळेस कुठल्याही निवडणुका येतात त्यावेळेस हे भारतीय जनता पार्टीचे लोक असतील किंवा हे शिंदे गटाचे लोक असतील, हे एकमेकासोबत एकमेकावर खालच्या स्तरावर जाऊन आरोप करतात आणि हे आरोप प्रत्यारोप लहान मुलं कसं भांडतात त्या प्रकारे हे भांडतात. तर हे फक्त लोकांच्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत याच्यापासून लोकांचं ध्यान हटवण्यासाठी किंवा त्याच्यापासून ध्यान ध्यान दुसरीकडे जावं या उद्देशाने हे लोक एकमेकावर टीका करत असतात. हे यांचं भांडण फक्त तात्पुरतं आहे आणि हे सगळे लबाड लोक आहेत. हे काही हिंगोली शहराचा विकास करू शकत नाही. त्यामुळं आमचं आव्हान आहे लोकांना की जनतेला की बाबा नवीन लोकांना तुम्ही संधी द्या.